हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री आणि भाग्यश्री रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हा सर्वांसाठी परत एकदा नवीन व्लॉग घेऊन आलेली आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये मी माझं दुपारचं रुटीन शेअर करणार आहे. तर व्लॉगला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मी दुपारी लक्ष्मीला झोपी घातल्यानंतर काय काय कामं करते ते आजच्या व्लॉगमध्ये मी शेअर केलेलं आहे. दुपारी बारापासून ते सायंकाळी सात वाजेपर्यंत हे माझं रुटीन असणार आहे. चला तर मग जास्त वेळ न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर इथे पाहू शकता लक्ष्मी झोपलेली आहे, किती गोड झोपलेली आहे. तर जवळजवळ लक्ष्मी दोन तास झोपते, तर तोपर्यंत माझे बरेचसे काम आवरतात. तर सर्वात अगोदर आज मला कपड्याची प्रेस करायची होती, कारण भरपूर कपडे प्रेससाठी पडले होते आणि कपड्याची प्रेस ही मला लक्ष्मी झोपी गेल्यावरच करावं लागते किंवा लक्ष्मी बाहेर जर गेली मिस्टरांसोबत तरच करावी लागते, कारण ती सारखं माझ्या जवळजवळ येते आणि प्रेस गरम असल्यामुळे पोळण्याची भीती वाटते. त्याच्यामुळे मी सहसा लक्ष्मी झोपी गेल्यावरच करते. तर इथे मी पूर्ण दरवाजे पडदे वगैरे लावून घेतलेले आहेत, कारण थोडासा उजेड जरी झाला तरी लक्ष्मी लवकर उठते. तर एक शर्ट प्रेस केलं की आमची लाईन पळालेली आहे, तर लाईन यायला थोडा वेळ होईलच, त्याच्यामुळे मी दुसऱ्या कामाला लागलेली आहे. तर इथे बऱ्याच दिवसाची माझी साय जमा झाली होती आणि खूप वेळेस असं होत होतं की आता नाही नंतर, आता नाही नंतर. तर मला आज नक्की याचं तूप बनवायचंच आहे. तर हे काम मी रात्रीपर्यंत कंप्लीट करून घेणार आहे. जास्त वेळ लागत नाही, परंतु का अगोदर साय बाहेर काढून ठेवावं लागते फ्रीजच्या, तर मला लक्षच नव्हतं. तसं तर जेव्हा मला दुसऱ्या दिवशी तूप बनवायचं असतं तेव्हा मी साय आदल्या दिवशी संध्याकाळीच बाहेर काढून ठेवत असते, पण आज लक्ष नसल्यामुळे मी आता काढत आहे. दोन तीन तास जरी बाहेर राहिली तर व्यवस्थित आपलं लोणी निघतं. तर माझा आवाज थोडासा वेगळा येत असेल तर थोडंसं प्लीज इग्नोर करा, कारण मला माझ्या जिभेला फोडं आलेले आहेत आणि जास्त बोलता येत नाही. तर हा व्हिडिओ शूट करून दोन तीन दिवस झाले होते, त्याच्यामुळे मी आज हा व्हिडिओ रेकॉर्ड करण्याचा निर्णय घेतला, कारण खूप दिवसापासून चॅनलवर व्हिडिओ पडला नाही आणि सर्वांच्या कमेंट येत आहेत. तर मधात काही अशा कारणामुळे माझा रेग्युलर व्हिडिओ येत नव्हता, कारण माझी पण तब्येत थोडीशी बरी नव्हती, परत लक्ष्मीची सुद्धा तब्येत थोडी बरी नव्हती. तर पूर्ण मी साय काढून घेतलेली आहे. साय काढून घेतल्यानंतर पूर्ण एक वेळेस आपल्याला ही साय मिक्स करून घ्यायची आहे, पूर्ण व्यवस्थित मिक्स करायची आहे.
आणि जर जास्त थंडी असेल तर जेव्हा आपण लोणी बनवतो तेव्हा थोडंसं कोमट पाणी घ्यायचं आणि जर गरमी असेल तर थोडंसं थंड पाणी घ्यायचं. तर पाणी आपल्याला आताच नाही घ्यायचं, पूर्ण एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि जेव्हा लोणी येते त्यावेळेसच आपल्याला पाण्याची गरज असते. तर अगोदर मी मिक्सरमध्ये पूर्ण हे प्रोसेस करायची, पण मिक्सरमध्ये केल्यावर भरपूर भांडे पडतात, त्याच्यामुळे आता मी हातानेच करत आहे. तर दोन तीन मिनिट व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून साय व्यवस्थित मिक्स होईल. आणि जे आपण साय टाकताना दही टाकलं होतं ते दहीसुद्धा सर्व व्यवस्थित मिक्स होईल. आणि त्याच्यानंतर लगेचच मी ते भांडेसुद्धा धुवून घेणार आहे. तर भांडे धुण्यासाठी जेव्हा मिक्स करत होते तेव्हाच मी एक साईडला पाणी ठेवलं होतं गरम करण्यासाठी. तुम्हा सर्वांनाच माहीत आहे माझ्याकडे इंडक्शन आहे म्हणून, तर मी इंडक्शनवरच पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. तर पाणी भरपूर गरम आहे, तर पूर्ण माझे हातसुद्धा थोडेसे चिकट झाले होते, तर मी गरम पाण्यानेच हातसुद्धा व्यवस्थित धुवून घेणार आहे. आणि पूर्ण भांडे व्यवस्थित आपल्याला गरम पाण्याने धुवायचे आहेत आणि नंतर साबण लावून घासून व्यवस्थित एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर जर आपण बेसिंगमध्ये असेच भांडे ठेवले तर संध्याकाळपर्यंत खूप सारे भांडे साचतात, म्हणून मी जेवढे भांडे पडतात तेवढे तेव्हा लगेचच घासून घेत असते. कमी भांडे असल्यावर वेळ पण कमी लागतो आणि आपलं कामसुद्धा होऊन जाते.
तर इथे मी भांडे वगैरे आवरून घेतलेले आहेत आणि नंतर इथे मी डाळ तांदूळ भिजू घातलेले आहेत. उद्या मी आप्पे बनवणार आहे, कारण मिस्टरांचा उद्या उपवास असतो आणि आरूसाठी माझ्यासाठी असंच काहीतरी बनतं. तर इथे मी मिक्स डाळीचे आप्पे बनवणार आहे, त्यासाठी इथे मी डाळ मुरवत टाकलेली आहे. तर ह्या सर्व डाळी आमच्या शेतातल्याच आहेत. तर आप्पे वगैरे बनवायचे असले तर मी सालीच्या डाळी वापरते. स्वच्छ धुवून मी इथे मुरवत ठेवलेले आहेत. मुरल्यानंतर याची पूर्ण साल निघून जाते आणि नंतर परत आपल्याला एकदा स्वच्छ धुवावं लागतं. तर मी एका साईडला ठेवून देते. तर या पद्धतीने मी एका साईडला एकावर एक ठेवून दिलेलं आहे झाकून. तर आता चार ते पाच वाजता याला आपण स्वच्छ धुवून मिक्सरमधून दळून घ्यायचं आहे, कारण आता जवळजवळ साडेबारा झालेले आहे. चार पाच तास भिजवलं तरी चालेल किंवा रात्री सात आठ वाजेपर्यंत काढलं तरी चालेल. आणि त्याच्यानंतर असे जे आपण साय आहे ती सायसुद्धा बाजूला ठेवलेली आहे.
तर तीन चार वाजता ह्या साईजचं सुद्धा मला लोणी बनवायचं आहे. तर मिक्स करून ठेवलेली आहे. अगोदरच मी याच्यामध्ये दही घालत असते, जेव्हा साय आपण साठवून ठेवतो तेव्हाच मी याच्यामध्ये दही घालत असते. तर फ्रीजमध्ये असल्यामुळे लगेचच्या लगेचच लोणी येत नाही, त्याच्यामुळे असंच ठेवायचं आहे तीन चार तास. हवं तर तुम्ही रात्रीसुद्धा फ्रीजच्या बाहेर काढून ठेवू शकता या पद्धतीने मिक्स करून. जर रात्री ठेवलं तर सकाळी सकाळी लगेच लोणी निघतं. थोडंसं पाच मिनिट जरी मिक्स करत राहिलं तरीसुद्धा लोणी निघतं. त्याच्यानंतर मी आज हा फ्लावर पॉटचा व्हिडिओ कंप्लीट करणार आहे. तर हा मी काल सुरू केला होता, तर झालाच नाही. आज सकाळी थोडंसं याचं काम राहिलं होतं ते कंप्लीट केलं आणि आता खूप थोडंच राहिलेलं आहे ते करायचं. आणि नंतर ह्या व्हिडिओची एडिटिंग वगैरे करून हे मला आजच अपलोड करायचं आहे. तर सर्वात अगोदर हे व्हिडिओ कंप्लीट करणार आहे. नंतर मला कपडे प्रेस करायचे आहेत, कारण कपडेसुद्धा खूप सारे प्रेस करण्यासाठी पडलेले आहेत. तर आता व्हिडिओचं काम थोडंच राहिलेलं आहे, पण एडिटिंग, थंबनेल वगैरे याचं, परत शॉर्ट व्हिडिओ काढायचे, हे सर्व मी करून घेणार आहे. जवळजवळ ह्या सर्व कामाला मला एक तास लागतो. आणि नंतर मला लक्ष्मी उठायच्या अगोदर जितके होतील तितके कपडे प्रेस करायचे आहेत, कारण लक्ष्मी दोन तीन तास आरामात झोपते. तर माझं हे व्हिडिओचं कामसुद्धा होईल आणि कपडे प्रेस करणंसुद्धा होतील लक्ष्मी उठेपर्यंत. तर आता मी लवकरात लवकर हे व्हिडिओचं काम कंप्लीट करून घेते.
तर व्हिडिओ झाल्यानंतर मी जे रेसिपीचं चॅनल आहे त्याची थोडीशी रेकॉर्डिंग वगैरे राहिली होती ती केली, कारण एकच मोबाईल असल्यामुळे ते मला व्हिडिओ करणं शक्य झालं नाही, त्याच्यामुळे मी व्हिडिओ घेतला नाही. आणि नंतर लक्ष्मी उठली, तर लक्ष्मी उठल्यावर तिला फ्रेश वगैरे केलं, तिला खाऊ पिऊ घातलं आणि नंतर थोडंसं ती खेळत होती. आणि आभाळ पण खूप आलं होतं, वातावरण पण खूपच हे झालं होतं. तर इथे मी झाडं लावायला घेतलेली आहेत. तर मी माझ्या व्लॉगमध्ये दाखवलं होतं, नर्सरीमधून मी झाडं आणले होते, तर ते सर्व मी इथे लावून घेतलेले आहेत. तर एक लावलेला आहे आणि बाकीचे दोन मी इकडे लावणार आहे. तर त्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला खड्डा करून घ्यायचा असतो. तर मी सर्व झाडं लावून घेणार आहे. तर आता जवळजवळ साडेतीन ते पावणे चारचं टायमिंग आहे, कारण आज खूपच आभाळ आलेला आहे. तर व्यवस्थित मी पूर्ण झाडं लावून घेणार आहे आणि पूर्ण एकदा बाल्कनी स्वच्छ करून घेणार आहे. तर झाडं लावून घेतल्यानंतर बाल्कनी वगैरे स्वच्छ केली आणि इकडे पाहू शकता ही साय जी आपण काढून ठेवली होती. तर अगदी चार ते पाच मिनिटातच याचं लोणी येणार आहे, कारण तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे एकदम आपलं व्यवस्थित जे काढून ठेवल्यामुळे व्यवस्थित साय वगैरे असते ती मिक्स झालेली आहे. आणि असंच आपल्याला फक्त तीन ते चार मिनिटच हलवावं लागणार आहे, पूर्ण मिक्स करत राहावं लागणार आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आपलं साय आणि सॉरी लोणी आणि जे ताक असते ते थोडंसं सेपरेट होत आहे.
तर जवळजवळ ही पूर्ण प्रोसेस करायला फक्त मला दहा मिनिटच लागले असतील. तर अगोदरसुद्धा आपण दोन तीन मिनिट दोन वेळेस केलं होतं, तर ते सर्व मिळून दहा मिनिटातच आपलं हे झालेलं आहे. तर माझं लोणी व्यवस्थित बनलं होतं, तितक्यात मिस्टर आले, मग मी ते लोण्याचं काम साईडला ठेवलं आणि चहा पाणी बनवली. तर मला हे झाडं लावल्यानंतर हे झाड कट करायचं होतं, कारण आता दरवेळेस मी पावसाळ्यामध्ये याची कटिंग करतच असते आणि पावसाळा लागल्यामुळे फुलंसुद्धा कमी झालेले आहेत आणि जर पुढच्या वर्षी जर जास्त फुलं घ्यायची असतील तर याची कटिंग करावीच लागते. तर मीच करणार होते, पण तितक्यात मिस्टर म्हणले मी करतो, म्हणून मी त्यांच्याकडे दिलेलं आहे, तर ते करत आहेत. आणि इकडे हे पाहू शकता आम्हाला बाहेर जायचं होतं म्हणून मॅडम तयार झालेल्या आहेत आणि मी तिला ॲपल खायला दिलं होतं, तर ते ॲपलसुद्धा एन्जॉय करत आहे. तर तिचा मेकअप राहिलेला आहे. आरुषला बाहेर जायचं म्हणलं की खूपच एक्सायटेड होतोय, त्याच्यामुळे आरुषने तिला सॉक्स वगैरे घातलेले आहेत आणि मी ड्रेस घातला होता. तर पूर्ण त्यांची ही कटिंग झालेली आहे. आणि त्याच्यानंतर मी माझं आवरलं जेव्हा ते कटिंग करत होते तेव्हा, आणि नंतर आम्ही इकडे गार्डनमध्ये आलेलो आहोत. तर लहान मुलांचं असते, त्यांना खूप हौस असते गार्डनमध्ये यायची. आपल्याला होते बोर, पण मुलांसाठी चालतंय. आरुष खूप म्हणत होता की मला गार्डनला जायचंय जायचंय, त्याला खूप दिवस जाऊ जाऊ करत असंच टाळलं होतं, पण आज फायनली त्याला घेऊन यावंच लागलं. आणि त्याच्यानंतर इथे पाहू शकता लाडूबाईची मस्ती. तर निघता निघता लाडूबाईने शी केली, त्याच्यामुळे परत तिचे कपडे चेंज करावे लागले. तर मुलांचं असंच असतं. तर सकाळीपासून पाहिलं असेल तिचे तीन ते चार ड्रेस झालेले आहेत. तर हिचं रोजचं हे असं चालूच असतं, कधी सू करते, कधी शी करते, कधी जेवताना भरवती. तर रोजच तिचे तीन चार ड्रेस तरी असतातच धुण्यामध्ये. तर इकडे घरी आल्यानंतर मी परत लागलेली आहे लोण्याच्या कामाला, कारण जाता वेळेस व्यवस्थित आपण मिक्स करून गेलो होतो आणि पूर्ण आपलं लोणी आलेलं आहे, तरीसुद्धा मी एक दोन मिनिट असंच फेटणार आहे. तर पूर्ण प्रोसेस करायला सकाळीपासून मिक्स करायला पूर्ण आपल्याला फक्त दहा मिनिटच लागलेले आहेत. त्याच्यामुळे मी मिक्सरचं वगैरे भा भांडे वगैरे भरवत नाही. आणि जर रवीने जर फेटायला गेलं तर पूर्ण खाली साय साय थेंब थेंब पडतात, त्याच्यामुळे मी ते सुद्धा करत नाही. तर इथे मी थोडंसं थंड पाणी घातलेलं आहे, कारण तुम्हाला व्यवस्थित वेगवेगळं दिसेल, त्यामुळे मी इथे थोडंसं थंड पाणी घातलेलं आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडतात की नाही हे मला नक्की कमेंट करून कळवा. आणि खूप साऱ्या मैत्रिणी जेव्हा मी एक अगोदर दुपारचा व्लॉग बनवला होता, माझं दुपारचं रुटीन, तर त्याला खूप सारं प्रेम दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतरसुद्धा मला बरेचसे मेसेज आले की मॅडम तुमचं दुपारचं रुटीन पाहायला आम्हाला खूप आवडतं, त्याच्यामुळे मी आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर पूर्ण इथे मी लोणी धुवून घेतलेलं आहे, पाहू शकता.
तर असंच मी आणखीन दोन ते तीन वेळेस धुवून घेणार आहे. पूर्ण याचं पाणी व्यवस्थित एकदम पांढरं शुभ्र येईपर्यंत मी हे लोणी धुवून घेणार आहे.
होऊ दे वीस पंचवीस तीस मिनिटाचा.
जेवढं लोणी स्वच्छ धुतलं तितकं तूप आपलं चांगलं होते आणि बिलकुल वास वगैरे येत नाही. आणि जर लोणी जर व्यवस्थित धुतलं नाही तर थोडासा कुबट वास येतो, त्याच्यामुळे लोणी आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर मी हे लोणी एका साईडला गॅसवर तूप बनवण्यासाठी ठेवणार आहे.
बघा.
तर इथे मी लोणी कडवण्यासाठी ठेवलेलं आहे, पाहू शकता. आणि साईडला मी स्वयंपाक वगैरे बनवून घेणार आहे, कारण थोडंसं लेट झालेलं आहे. आणि स्वयंपाक करत करत मी दुसऱ्या दिवशीची थोडीफार तयारी करून घेत असते, कारण शाळा असल्यावर खूप घाई होते दुसऱ्या दिवशी सकाळी आणि थोडंसं रात्रीच तयारी करून ठेवली तर थोडंसं सोपं जाते.
तर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करणार आहे. जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.